श्री गजानन महाराज कसे प्रकट झाले? मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आज आपणास श्री गजानन महाराजांची कथा सांगणार आहे. आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग आपण कथा जाणून घेऊया. 23 फेब्रुवारी 1878चा पवित्र मंगल दिवस होता. भर दुपारची वेळ होती. मध्यान्हीचा सूर्य तळपत असूनही ऊन रखरखीत नव्हते. शेगावच्या देवीदास पातुरकरांच्या दरवाजावर मंगल तोरण बांधलेले होते. पातुरकर हे धार्मिक वृत्तीचे ब्राह्मण होते. आज त्यांच्या सुपुत्राची ऋतुशांती होती. घरात आनंदी वातावरण होते. भोजन समारंभ सुरू झाला होता. आमंत्रित भोजन करून नवजात बालकाला आशीर्वाद देऊन जात होते. जेवण होताच उष्टा खरकट्या पत्रावळ्या घरासमोरील रस्त्यावर टाकल्या जात होत्या आणि त्या उष्टा खरकट्या पत्रावळीजवळ बसून एक तरुण अन्नाचे एक एक शीत आनंदाने खात होता. अन्न हे परब्रह्म त्याच्या मुखात जात होते. कोणीतरी गरीब बिचारा भिकारी असावा असे समजून त्याच्याकडे दुर्लक्ष करीत होते. त्याचवेळी बंकटलाल अगरवाल व दामोदरपंत कुलकर्णी यांचे लक्ष त्या तरुणाकडे गेले. तरुणाची मुद्रा शांत होती, चेहऱ्यावर विलक्षण तेज होते. बंकटलालने हात जोडून विचारले, महाराज, आपणास भूक लागली आहे का? तर आम्ही आपल्या भोजनाची व्यवस्था करतो. त्यांनी पातुरकरांच्या घरातून एक पक्वानांचे ताट भरून आणले. महाराजांनी ते जेवण व्यवस्थित ग्रहण केले. दामोदरपंतांनी विचारले, पाणी आणून देऊ का महाराज? पंतांचे शब्द ऐकताच त्यांच्याकडे पाहत तो तरुण हसला व म्हणाला, वास्तविक तुम्ही आम्ही सर्वच ब्रह्म. सर्व जगतात सर्वत्र ईश्वर भरलेला आहे, पण देह जेवला म्हणजे त्याला पाणी पाहिजेच. एवढ्यात तो तरुण जनावरांसाठी ठेवलेल्या पाण्याजवळ गेला आणि पाणी पिऊ लागला. इतक्यात पंत घरातून पाणी घेऊन बाहेर आले व तरुणाला म्हणाले, महाराज थांबा, ते पाणी पिऊ नका, घाण आणि गढूळ आहे ते पाणी. पाणी पित असताना तरुण म्हणाला, अरे स्वच्छ पाणी काय, अस्वच्छ पाणी काय, पाणी ते पाणीच ना, आम्हाला दोन्ही पाणी सारखेच.
साऱ्या विश्वात तो एकच परमात्मा भरून राहिला आहे. स्वच्छ पाणी तोच, अस्वच्छ पाणी तोच आणि पाणी पिणाराही तोच एक विश्वात्मा. इथे कोणताच भेद नाही. बंकटलाल व दामोदरपंत कुलकर्ण्यांची खात्री पटली की हा कोणी वेडा नाही, साधू पुरुष अथवा अवलिया असावा. त्या तरुणाच्या मुखातून ऐकलेले तत्त्वज्ञान पाहून दामोदरपंत व बंकटलालची खात्री पटली की हा कोणीतरी साधू पुरुष किंवा अवलिया असावा. ते दोघे तरुणांचे चरणस्पर्श करण्यास खाली वाकले असता तो तरुण वाऱ्याच्या वेगाने केव्हाच निघून गेला होता. हेच ते शेगावचे गजानन महाराज होय. शेगावी राहून या महाराजांनी भक्तांच्या हाकेला धावून खूप कार्य केले. गजानन महाराजांची कीर्ती जशी सगळीकडे पसरू लागली तसतशी भक्तांची गर्दी त्यांच्या भोवती जमू लागली. श्रोते हो, या कथेत मी आपणास श्री गजानन महाराज कसे प्रकट झाले याची कथा सांगितली. पुढील कथांमध्ये त्यांनी भक्तांवर केलेल्या कृपा व चमत्कार यांची माहिती मी कथेद्वारे आपणास सांगणार आहे. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली? मला लाईक व सबस्क्राईब करून जरूर सांगा. धन्यवाद.